शंकरराव खोसे यांना विनंती करतो की kushti मागच्या सुटली, तुम्ही पंच म्हणून या, ही kushti झाली पाहिजे. नाही तर पैलवान एकही जी आम्ही रक्कम देईन तुम्ही दोघांनी घ्यायची आणि जायची.
ही kushti सुटणार नाही बरं का
मागच्या वेळेस kushti सुटलेली आहे, तुम्हाला आठवण करून देतोय.
पवार मनोज, पाणी पाजून kushti होणार गीते साहेबांच्या मार्गदर्शनाखाली.
अरे बापरे,
हा हो हो, kushti सुटणार नाही कसल्या हालतमध्ये.
kushti करा. दोघांना आत्ताच सांगतो, kushti करा. पुढं आसपासच्या मैदानाला kushti कोणी घ्यावी असं वाटत असेल तर काहीतरी आजच करा कृपा. हो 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 हो, सुंदर आणि अलगी वातार, सुंदर, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर.
हॅलो, बाकीचे बाहेर जा आता थांबा.
सगळे आता बसून घ्या, गर्दी कमी करा. प्रतीक कराळे आलेला आहे,
चला ए तुषार चला इकडे.
सुजित कांडेकर आलेला नाही.
ए चल ना, हे काय नाव याचं, kushti करायची ना तुला?
प्रतीक दादा शेळके, प्रतीक दादा शेळके, एक मिनिट वाजवू नका, वाजवू नका, वाजवू नका, वाजवू नका, वाजवू नका जरा एक मिनिट ऐका ना.
हे बघा पहिल्या दोन्ही कुस्त्या याच्या मैदानामध्ये पैलवान फिरतोय. सर तुम तुम्ही लक्ष द्या ना.
एक पैलवान आलेला आहे, प्रतीक कराळे.
थांबा थांबा थांबा, हे फिरून होऊ द्या मग तुमचा पैलवान पाहू. घ्या फिरून तुम्ही. अरे उजव्या बाजूनी फिरा रे पोरं. ठीक आहे ठीक आहे, उजव्या बाजूनी फिरा.
इकडले माग या ना कृपया, मी सगळ्यांना माग या, माग या, kushti होऊ द्या, सगळ्यांना पाहू द्या, माग सारखा.
हो हो,
चला चला, हलगीवाले खाली चला आता दोन मिनिटं, चला चला बरं,
सुजित, सुजित
आता गर्दी कमी करा इथली, गर्दी कमी करा.
गाय नका करू बरं.
दोन्ही पैलवानांनी नोंद
कांडेकरच्या जागेवर कोण?
फक्त पहा, ग्रामस्थांना कुणशी पाहू द्या.
घ्या, चड्डी धरून kushti आहे डावापुरती.
सुजित कांडेकरच्या जागेवर कोण लढणार आहे? ऋषी लांडे लढणार आहे, नाव लिहा तिथे. चला, ऋषी लांडे आलेला आहे.
आता जेवढ्या कुस्ती आहेत बाकी कुस्ती कोणी आलं तरी घेऊ नका भागवत सर, जेवढ्या आहेत तेवढ्याच घ्यायच्या,
ठीक, एक हा जाहिरात होण्यात कुस्त्या. राजेंद्र आरडे साहेब उद्योजक यांनी पुढे यावं या पुढील कुस्ती लावण्यासाठी, त्यांचा सन्मान होईल. मान्य श्री राजेंद्र आरडे साहेब उद्योजक पुढे या ह्या पुढील कुस्ती लावण्यासाठी. कुस्ती बघूया, समोर चाललेली कुस्ती. सरपंच साहेबांनी सांगितलेलं आहे, मागच्या वेळेला कुस्ती सुटली होती, आज सोडवली जाणार नाही. जर कुस्ती सुटली तर संयोजन कमिटी, यात्रा कमिटी देईल तेवढी रक्कम दोघाला घ्यावी लागेल.
ते दोघांना पण मान्य करावं लागेल.
हो, ह्या अगदी लहान, ए थांब जरा, ए थांब, अगदी सुरुवातीपासून सरपंच साहेब, उपसरपंच साहेब हा निर्णय प्रत्येक पैलवानाला तुम्ही सांगितलेला आहे आणि तो लागू केलेला आहे. इथं कुस्ती करा, भरपूर मानधन दिलं जात आहे. कुस्तीवरती प्रेम करणारं गाव आहे अकोळनेर गाव, नोंद घ्या.
तुम्ही स्पर्धेत पराक्रम केलेला आहे, मैदान गाजवलेली त्यांनी. मनोज फुले वाडिया पार्क तालमी सरावाला आहे. अनिल गुंजाळवसाचा पट्टा आहे. गोरेगावच्या मैदानाला पराक्रम करून आलेला आहे, अकोळनेरच्या मैदानाला पराक्रम करायला. पण समोरचा कमी जण नाही, लक्षात ठेवा सगळ्यांनी. तो विजय पवार पायाला निक्याप लावलेला पोरगा या नगर जिल्ह्यातलाच आहे. शिवराम दादा तालमीमध्ये सराव करतोय. महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी अभिजित दादा कटकेचा पट्टा आहे.
थांबा. हाय मनोज पवार, बोट द्यायचे पण नाही आणि बोट मोडायचे पण नाही. आमचं बारीक लक्ष आहे.
बोट देऊ नका, बोट मोडू नका,
कुस्ती रोखायची नाही, समोरून हात लावून.
कुस्ती करा. कुस्ती पुढं कुणी घ्यावी असं वाटत असेल, ह्या पंचक्रोशीतून कुस्ती शौकीन आलेले, अनेक गावचे ठेकेदार आलेले, ते पाहताय आपल्या मैदानाला कुस्ती कुणाची घ्यायची आणि निकाल उचलण्याचा प्रयत्न. ए बाळा, आत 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 मनोज मनोजजी आत घ्या.
सोड सोड मनोज, मनोज सोड,
दोघांना माझी विनंती, आत कुस्ती करा, लागू देऊ नका दोघांनी.
मध्ये घ्या.
पुढं कुस्ती कुणी घ्यावी असं वाटत असेल तर एक फक्त चमक दाखवा तुम्ही. इथं हजारो प्रेक्षक आलेले आहेत, निश्चित तुमची कुस्ती पुढल्या मैदानात पडेल आणि घेतील. आज मनोजने खूप चांगली कुस्ती केली, आज विजयने खूप चांगली कुस्ती केलेली, घेतलीच पाहिजे आपल्या गावात. हे म्हणणारी लोक आहेत, जाणकार लोक आहेत या भागात. अंदाज घेण्याचं काम चालू आहे अजून, पंजे की पकड चालू आहे. शांतता आणि स्तब्धता,
ते पलीकडे दिसत नाही. हा हा बरोबर आहे.
खूप चांगलं नियोजन केलेलं आहे. प्रेक्षकांना बसण्यासाठी बैठक व्यवस्था अतिशय चांगली आहे, नॅचरल पद्धत, कुठेही बसा कुस्ती दिसणार एवढी सुंदर व्यवस्था अकोळनेरच्या मैदानाला. आखाडाही सुंदर बांधून काढलेला आहे. कैलासवासी पैलवान जनार्दन बाबूराव भोर यांच्या स्मरणार्थ श्री दिलीप धनाजी जनार्दन भोर यांनी या आखाडा बांधून दिलेला आहे. खूप चांगला आखाडा. आणि दस्ती ओढली त्या फुलेनं आणि कब्जाही घेतलेला आहे.
दस्ती ओढण्याचा प्रयत्न,
महाराष्ट्र केसरी अशोक शिर्के साहेब पुढं बसून कुस्त्यांचा आनंद लुटतायत.
डाव दिलेला आहे.
अरे अजून अनिल मेत्रे साहेबांच्या पटाला लागतो का तो? हा, हलगी सम्राट कृष्णांत घुले, कोल्हापूर राष्ट्रीय पदक विजेते, ब्राझील, इराण, ऑस्ट्रेलिया, दिल्ली या ठिकाणी जाऊन आपली हलगीची कला सादर केलेली आहे हा हलगीपट्टूंनी.
पैलवान कुस्ती करा. प्रेक्षका कुस्ती पाहण्यासाठी आतुर आहेत. मागच्या वर्षी झालंय तेच ह्या वर्षी आपल्याकडून अपेक्षा नाहीये.
तीन यावर्षी निश्चित हे पैलवान काहीतरी पराक्रम करतील, पराक्रम करणार असा होरा आहे. आणि पुट्टी उचलण्याचा प्रयत्न.
पुठ्ठी
खूप जाणकार आहेत अनिलजी मेत्रे साहेब, स्वतः पैलवान. फिरताना मैदानात रोज आहेत पैलवान, कुस्त्यांची मैदानं रोज चाललेली आहेत. कुस्तीला खरोखर सोन्याचे दिवस आलेले. हो हो थांबा आजोबा, अहो तीन तास झालं वाजवताय, काय करंट आहे तुमच्याकडं सुद्धा. बसा की बसा खाली, हलगीवाल्या बस तू खाली, खाली बस. मी परवाला सांगितलंय घोसपोरीला, लय उन्हातानाचं फिरू नका, वय झालेलं आहे, बघत्याल पोरं काय करायचं ते. नगर जिल्हा, या जिल्ह्यानं इतिहास घडवला होता. मागल्या वर्षी वाडिया पार्कला अख्ख्या देशात कुठंही सोन्याची गदा ठेवली नव्हती. नगर जिल्ह्यात वाडिया पार्कला सोन्याची गदा ठेवली होती कुस्ती स्पर्धेला. नोंद घ्या, सोन्याची गदा, तीही अर्धा किलो सोन्याची गदा.
हॅलो
महाराष्ट्रातले तगडे पैलवान लढले स्पर्धेत आणि
पंच पंच काहीतरी यांना निर्णय काहीतरी द्या.
महेंद्र बाहुबलीनं पराक्रम केला, कीर्तिमानी केली.
गावकरी काय करायचं या कुस्तीत सांगा.
कुस्ती नाही नाही सोडली जाणार नाही, सोडली नाही जाणार.
पंच यांना काहीतरी सांगा.
थांबा थांबा, हे बघा, थांब थांब थांबा ना, थांबा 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 थांबा, गडबड नका करू.
शंकर दादा
वेळ द्यायचा का यांना? पाच मिनिटाचा वेळ दिलेला आहे पंचांनी.
आणि ए बाळा समोरचा समोरचा ए ए समोर फिरताना बाळा
हे बघा, दोन तीनही पंचांनी असा निर्णय घेतलेला, या कुस्तीला पाच मिनिटाचा वेळ दिला जाणार. पाच मिनिटानंतर कुस्ती पॉइंटवर जाणार आणि पॉइंटवर गेलेल्या कुस्तीला चड्डी पकडायची नाही, फक्त मच्छी गोत्याला.
पैलवान तुम्ही फिरताना समोरचे खूप चांगले पैलवान आहेत. महेंद्र बाहुबलीनं सोन्याची गदा खांद्यावरती घेतली. महेंद्र गायकवाड हा शिरसीचा पैलवान, उपमहाराष्ट्र केसरी.
दुसरी जोडायची का?
चला कोणती जोडी?
अर्जुनवीर पुरस्कारचे मानकरी काकाबाबाचा पठ्ठा तो.
पुढची पुकारा,
हा ऋषी ऋषी
पुढची पुक
हे बघा ऋषी लांडे आणि कोण आहे
लांडे आलेला, सुजित कांडेकर.
घ्या. प्रतीक कराळे,
हे राजेंद्र आरडे साहेब
कोण आहे तिला? कोण आहे? आरडे
राजेंद्र आरडे साहेब,
उद्योजक,
साहेब कुठे आहेत? आरडे साहेब आहेत का?
आरडे साहेब
राजेंद्र आरडे साहेब उद्योजक आत आत या साहेब.
मैदानात या. मनोज पवार दोघंही नामांकित पैलवान आहेत.
नाही आहेत.
नामांकित नाव बघा तुमचं काय आहे. कुस्ती करा
कुस्ती लाव लावा लावा.
सरपंच, लावा तुम्ही. वा,
ओ जपून जपून जपून. आणि पोकळ गिस्सा, सुंदर गिस्सा, पोकळ गिस्सा, पण विजय होता म्हणूनच वाचला तो, दुसरं कामच नाही.
पोकळ घेण्याचा प्रयत्न.
स्पर्धेतला दांडगा अनुभव आहे त्याला, अनुभव सिद्ध पैलवान आहे. आणि वरचा एक उफाळून वरती आलेला पैलवान अनिल गुंजाळ वसाचा पठ्ठा येतो. इकडं ऋषी लांडेची कुस्ती चालू झाली.
पैलवान आत्ताची कुस्ती कुस्ती चितपट झाली पाहिजे.
महाराज चॅम्पियन.
बराबरीत कुस्ती सुटली तर गावकरी जो इनाम देतील तो मान्य करावा लागेल. तुमचं कसलंही म्हणणं ग्रामस्थ ऐकणार नाहीत.
हा निक्या प्लेट लाव, डाव तसाच राहू द्या.
चला दोन नंबरचे पैलवान आत या.
किल्ली पकडलेली आहे.
मंदार मेत्रे आला का? वाडिया पार्क तालीम अहमदनगर. मंदार आलेला. अनिकेत शिंदे, अनिकेत आला, गोरापान देखना. विश्वंभर खैरे तयार राहा, तुषार अरुण तयार राहा. एक नंबरची कुस्ती एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये इनामाची. आणि श्री गजानन पुंड उद्योजक, गजानन पुंड उद्योजक पुढे या,
चला फेटा बांधा, फेटा बांधा. गजाननराव फेटा बांधून घ्या.
पुढे या फरमानासाठी आणि लगेच आपल्या हस्ते कुस्ती लागणार आहे. प्रतीक
नाही ना, यांना पॉइंटवर कुस्ती द्या आता.
हा तीन मिनिटं झालेले आहेत, अजून दोन मिनिटं राहिले त्या कुस्तीला. नंतर पॉइंटवर जाणार आहे तुमची कुस्ती. मग काय करायचं ते ठरवा तुम्ही.
समोर हात चालताय दोघाचे.
ऋषी कुस्तीमध्ये घ्या.
धोबी विष्णू लक्ष द्या समोर, धोबीचा प्रयत्न.
धोबीचा प्रयत्न, एक हात ओढून.
तुम्ही साईड पंच आहे, इकडं तिकडं बघू नका, कुस्तीकडं लक्ष द्या. जी टॉकीची कुस्ती dangal स्पर्धा कायम लक्षात राहील, कायम म्हणतोय मी.
नाही नाही त्याला कसं पॉइंटवर घेणार आपण लगेच.
हा विष्णू खोसे लढला त्या स्पर्धेत. कुस्ती गुणावरती जाईल पलीकडली
चल मनोज पवार, चला तुमचा टाइम.
आणि धक्का गिस्सा मारण्याचा प्रयत्न.
वा,
दोन नंबरचे दोन्ही पैलवान हजर झालेले आहेत. पाहुणे पुढे या सन्मानासाठी.
हात
मान्य श्री गजानन पुंड उद्योजक त्याच्या हाताला लागलेला आहे.
नाही करत? ठीक आहे, घ्या बांधून. ठीक आहे, दोघांना फेटी बांधा परत.
ही त्या पॉईंटवर आता पॉईंटवर काढा, हिला झाले पाच मिनिटं.
हा चला उभे राहा,
खेचे मे खोसे मेजर ती पॉईंटवर घेऊन टाका ती.
चला पुढं फेटे बांधा दोघाला.
थांबा. दोघांनी माती घ्यायची, इथं यायचं. पॉइंटचे नियम समजून घ्या अगोदर. चल मनोज, चल थांब इथं. चल मनोज इकडे. पॉइंटवर कुस्ती गेल्यानंतर चड्डी पकडायची नाही, फक्त मच्छी गोता असेल त्याला चड्डी मान्य केली जाईल. तात्या आपलं शंकर वस्ताद, अजिबात चड्डी पकडायची नाही यांनी. मनोज पवार, आता संपले, आतापर्यंत चड्डी होती, आता चड्डी नाही.
स्पर्धेत खेळलेले पैलवान आहेत दोन्ही.
चड्डीचा बाद पॉइंट पकडला जाईल, बाहेर गेलेल्याचा पॉइंट नाही.
दोघाला मंदार आला, अनिकेत आला.
वस्ताद अनिल तात्या लक्ष द्या कुस्तीवर, पॉइंटवर लक्ष द्या. शंकर भाऊ
गुणावरती कुस्ती चालू झाली.
बोट मोडायचे नाही, कोणीच नाही, आमचं लक्ष आहे बारीक.
एक नंबरची कुस्ती पुरस्कृत केलेली श्री निलेशजी फुंदे साहेब, लक्षवेध मल्टीस्टेट co op society limited यांनी पुढे यावं सन्मानासाठी.
हा बोट द्यायचे नाही, हे करायचे नाही, हात द्या.
एक नंबरच्या कुस्तीचे स्पॉन्सर पुरस्कर्ते मान्य श्री निलेशजी फुंदे साहेब उद्योजक पुढे या आपण सन्मानासाठी.
वा,
आणि कुस्ती बाहेर जाते. हलगी पट्टो हलगी सांभाळा आपली.
निकालचा प्रयत्न.
गुण घेण्याचा प्रयत्न, गुणाची कमाई करण्याचा प्रयत्न. गुण कसा दिला जाणार याची सूचना सुरुवातीलाच दिलेली आहे. स्पर्धेत चड्डी पकडायची नसते हे माहिती आहे दोघाला. इथेही तोच नियम त्याच अटी लागू केलेले आहे. रिटायर फौजी शंकरदादा खोसे पंच आहेत कुस्तीला. एक पैलवान विष्णुपंतला घडवण्यात फार मोठा सिंहाचा वाटा आहे शंकरदादांचा. आज मुलगा चांगला लढायला लागलेला आहे देवा खोसे, कोवळ्या वयात नाव करायला लागलेला आहे.
सरपंच साहेबांनी सांगितलेलं आहे, उपसरपंच साहेबांनी सांगितलेलं आहे, मुलासाठी पारनेरला जाऊन राहिलेले शंकरदादा. शाळा तर शिकायची शिकायची पण कुस्ती शिकायची. युवराज पठार यांना फार सुंदर तालीम मानलेले पारनेरला, त्या तालमीत सराव करतो देवा.
मध्ये घ्या, मध्ये घ्या. हे बारकाली पोरं तुम्ही दोघे खाली जा. तुम्हाला खालून दिसतंय ना, खाली जा,
धनंजय भाऊ खर्चे सुद्धा तिथं जाऊन राहिलेले पारनेरला, मुळगाव कवडगाव नगर पाथर्डी रोडला.
माती घ्या.
पण मुलगा, भाचा आणि पुतण्या ह्या तिघांनाही तिथं ठेवलेलं आहे पारनेरला. कुस्ती करा विजय, तुझा वस्ताद बघतोय लाईव्ह मैदान. कुस्ती करा, तुमच्या नावाला गावाला साजेल अशी कुस्ती करा. अरे पडला का पाडला पेक्षा लढला कसा विजय, लढला
आता शेवटच्या दोनच कुस्त्या होतील.
लढला कसा मनोज, हे पाहण्यासाठी पब्लिक इथं आलेला आहे. काहीतरी करा.
आता कुस्ती होणार नाही. कोणी जरी नवीन आले खेळाडू तरी होणार नाही.
आता सरपंच
फक्त दोनच कुस्त्या होतील.
कोणी नाही,
कोणी आला आता खेळायला, मी आता आलो अजिबात नाही.
आता सरपंच साहेबाचा पाहुणा आला तरी नाही, घरी जेवायला या. हलगीवाल्यात लई करंट आहे रे.
चला वेग द्या.
एक नंबरचे पैलवान तयारी करून आले.
पंच हे कुस्ती काय मी अशी आहे, यांना पॉइंट नसले निघत तर कुस्ती थांबवून घ्या.
नाही नाही नाही, कुस्ती ही नाही सोडवायची. ही सरपंच सरपंच
नंबर एक चे पैलवान आलेले, पुढे येऊन थांबा.
सरपंच ही वाहू द्याच कुस्ती.
कुस्तीचा निकालच लावायचा आज असं ठरवलेला.
पहिलवान काय नसते दम काढीत येत आणि एकदा जोर लावी देत. कुस्ती दाखवा ना जरा, का बाहेर दाखवा का आता बाहेर चालले.
हे बघा, नाही आम्ही आहेत, आम्ही आहेत ना. बसवलं गुडघे टेकून खाली बसवणे, तू जाणताय, तुला सगळं माहिती आहे. आणि तुझे गुरु तिथं बसलेत.
दोघालाही सद्गुरू लाभलेले. सद्गुरू असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. राजाची कांता काय भीक मागे, राजाची राणी काय गरीब असते का? असे हे दोन सद्गुरूंचे पठ्ठे लढतायत अकोळनेरच्या मैदानात.
मध्ये घ्या, मध्ये घ्या.
अरे आत किती अजून किती मोठं मैदान तयार करायचं तुमच्यासाठी गावानं. मध्ये करा ना कुस्ती.
चला आवरा.
थांबा थांबा, कुस्ती पॉईंटवर चालली म्हणलं.
चला पुढे जायचंय अजून पुणे, सातारा, कोल्हापूर. चला लवकर कुस्ती करा.
आपला कार्यक्रम आहे, सांस्कृतिक कार्यक्रम आहे, तरी आपल्याला
हे बघा पंच काय निर्णय घ्यायचा या कुस्तीचा.
पंच कुस्ती हे कवर हेच करणार आहेत, यांचा काय आहे एकदाच तुम्ही निर्णय द्या.
हा ठीक आहे, लास्ट एक मिनिट पंचांचा निर्णय झालाय.
एक मिनिट द्या, नाही ते यांना आहे ना सरपंच, मागच्या वेळेस सुद्धा हेच झालेलं आहे, जे गावकरी देतील ते भेटते यांना.
हे सोडा. हा एकच मिनिट.
आता
मनोज इथे या,
ते किती पैलवान असले तरी.
इथे या. तुम्हाला आता शेवटचा एक मिनिट दिलाय सगळ्या पंचांनी, एक मिनिट.
मनोज विजय.
श्री बाळासाहेब शिवाजी मेत्रे दोन नंबर कुस्तीसाठी पाच हजार रुपये. राजेंद्र साळवे साहेब यांचे पहिल्या कुस्तीसाठी पाच हजार रुपये. या सर्व देणगीदार दात्यांचं मनस्वी भैरवनाथ यात्रा कमिटीकडून आभारी आहे, ऋणी आहे. तरी या मान्यवरांना विनंती आहे की ज्यावेळेस कुस्ती राहील त्यावेळेस आपण फेटा बांधून मैदानामध्ये यायचं आहे. कृपया मी राजेंद्र साळवे साहेब व बाळासाहेब शिवाजी मेत्रे साहेब आपण फेटे बांधून घ्या.
सरपंच साहेब त्याची कुस्ती लावते हलगीवाल्याची एक आणखी
चला हे सुटली कुस्ती,
चला चला.
सारखा उड्याच मारतोय मैदानात.
चला घ्या.